तर आज म- मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक आहे, ओबीसीच्या विषयावर चर्चा होणार आहे आणि छगन भुजबळांच्या दालनात खरं तर ही बैठक होणार आहे. यावेळेस मागील वेळेस ज्या पद्धतीने त्यांनी विरोध केलेला आहे आणि तुमच्या मागण्यांचाही जोर धरून लावलेला होता, कसं पाहता तुम्ही आजच्या बैठकीकडे? काही आजच्या तुमच्या मागण्यांच्या अनुषंगाने चर्चा
नाही नाही सर्वात आधी आपल्या सर्वांच्या माध्यमातनं सध्या जे महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी आंदोलन हे सुरू आहे, या आंदोलनामध्ये लातूर जिल्ह्यातील वागदरी येथील पस्तीस वर्षीय तरुण स्वर्गीय भरत कराड या तरुणाने भीतीपोटी आत्महत्या केलेली आहे. त्याच्या मनामध्ये जी काही भीती निर्माण झालेली असेल की आमचं आरक्षण आता गेलेलं आहे, बाकीचे नेते मंडळी जे बोलतात की ओबीसीचं आरक्षण संपलं संपलं संपलं, आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक भीतीदायक वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळे या तरुणाने आत्महत्या केली. ही अत्यंत दुःखदायक, मनाला वेदना पोचविणारी अशी ही घटना आहे. खरं म्हणजे अशा प्रसंगी संपूर्ण समाजाचे मनोधैर्य वाट वाढविण्याचे काम या ओबीसी समाजाकरता महाराष्ट्रामध्ये जेवढी काही नेते मंडळी करतात त्या नेत्यांनी त्यांचं मनोधैर्य वाढवावं व सर्व समाजाला एक आश्वासित करावं की आम्ही ओबीसी समाजाच्या संविधानिक आरक्षणाचे रक्षण करण्याकरिता सक्षम आहोत आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे आत्महत्या करण्याचं एक टोकाचं पाऊल हे कुठल्याही ओबीसी समाजातील तरुणाने, व्यक्तीने करू नये. कारण जेव्हा आम्ही संघर्ष म्हणतो तेव्हा या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करत असताना जो संघर्ष करावा लागतो त्यामधून आपल्याला आपलं आरक्षण टिकवून ठेवायचं आहे. आत्महत्या करून प्रश्न सुटत नसतात. जी मंडळी आरक्षणाचं संरक्षण करण्याकरता संघर्ष करतात त्यांच्या खांद्याला खांदा लावून या महाराष्ट्रातील सर्व तरुणांनी, युवकांनी सोबत यावं आणि आपल्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करावं.
सर, तुम्ही
त्याच वेळेस त्याच वेळेस आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्र शासनाला विनंती करील की ज्या प्रकारे मराठा समाजातील मृत पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला एक आर्थिक मदत करण्यात आली आणि त्याच्या कुटुंबातील व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये घेण्याचं कबूल केलं, त्याच प्रकारे या भरत कराड या व्यक्तीच्या कुटुंबास सरळ हाताने आर्थिक मदत करावी आणि त्याच्या कुटुंबामध्ये जी कुठली योग्य व्यक्ती असेल त्या व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये सामावून घ्यावं.
त्याच पद्धतीने एका वयोवृद्धाने सुद्धा अशाच पद्धतीने आत्महत्या केली आहे दोन दिवस.
ते माझ्या वाचण्यामध्ये आलेलं नाही, पण मी म्हणत म्हणून म्हणतो तुम्हाला की विद्यार्थी असो, युवक असो किंवा ओबीसी समाजातील कुठलीही व्यक्ती असो, यांनी धीर ठेवावा, स्वतःचं मनोधैर्य वाढवावं. जी जी ओबीसी नेते मंडळी संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याचं काम करण्याकरता पुढे आलेली आहे त्यांच्या पाठीशी हिमतीने उभं राहून हा संघर्ष, हा लढा लढण्याकरता त्यांना मदत करावी आणि आपल्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करावं, त्याच्याकरता सर्वांनी पुढे यावं. पण आत्महत्या कोणी करू नये हे मी आपल्या माध्यमातून सर्व ओबीसी समाजातील विद्यार्थी, युवक आणि सामान्य माणसाला सांगू इच्छितो.
तुम्ही म्हणाले की गैरसमजातनं आत्महत्या सत्र सुरू आहे. गैरसमज कोणता आणि कोण पसरवत आहे?
नाही नाही हे बघा की सध्या या महाराष्ट्रामध्ये जो एक चुकीचा संदेश ओबीसी समाजामध्ये जातो आहे की ओबीसीचं आरक्षण संपलं, ओबीसीचं आरक्षण संपलं, ओबीसीचं आरक्षण संपलं. मी पहिल्या दिवशीपासून जबाबदारीपूर्वक वक्तव्य केलेलं आहे आणि मी आजही त्या वक्तव्यावरती ठाम आहे की जो दोन तारखेला राज्य शासनाने जी आर काढला त्या जी आरमुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही, हे वक्तव्य मी जबाबदारीपूर्वक करतो. तुम्ही हे बघा की आता मराठा समाजामध्ये सुद्धा दोन गट पडलेले आहेत. एक अभ्यासकांचा जो गट आहे तो सातत्याने सांगतो आहे की या दोन तारखेच्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाला म्हणजे सॉरी <clears throat> Maratha समाजातील ज्या व्यक्तीच्या वडील, आजोबा, पंजोबा, खाकप खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी जातीची नोंद नाही त्या व्यक्तीला प्रमाणपत्र मिळणार नाही. आणि जर वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक दा, दा, कागदपत्रावर किंवा न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांनी जे काही दस्तऐवज अधिकृत म्हणून महाराष्ट्र शासनाने अधिनियम करून घोषित केले त्या कागदपत्रामध्ये ही नोंद सापडत नाही तोपर्यंत कोणत्याही व्यक्तीला कुणबी जातीचे म्हणजेच पर्यायाने ओबीसीचे प्रमाणपत्र मिळू शकत नाही.
सर, नागपूरमध्ये
तर हे गैरसमज गैरसमज कोण पसरवत आहे? कळीचा.
नाही, आता कोण पसरवतो आपल्याला सर्वांना माहित आहे की जे लोक म्हणतात की ओबीसीचं आरक्षण संपलं संपलं संपलं, कसं आहे, सामान्य माणसाचा राजकीय नेत्यांवरती हा खूप विश्वास असतो की आमचे नेते जे म्हणतात ते अंतिम सत्य, आणि म्हणून अंतिम सत्य मानून आता खरंच आमचं आरक्षण गेलं ही भावना सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होते. आणि म्हणून तशा प्रकारे आमच्या सर्व नेत्यांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की त्यांनी सांगावं की आम्ही सक्षम आहोत, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, आम्ही कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या संविधानिक आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. अशा प्रकारची भूमिका मला माझ्या मते सर्व ओबीसी नेत्यांनी घ्यायला पाहिजे.
छगन भुजबळ नागपूरमध्ये येत्या अठरा तारखेला मेळावा घेत आहे. आता ते अधिक मेळावा घेत आहेत, कसं बघताय?
नाही, हे बघा, मी यापूर्वी सुद्धा आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे की या चारशे जातीचा ओबीसी समूह आहे, साठ टक्के लोकसंख्या आहे आणि त्याच्यामुळे जेवढी जेवढ्या जाती तेवढे नेते असू शकतात. साठ टक्के समाज असल्यामुळे अनेक नेते इथे असू शकतात. त्यांना ज्या ज्या पद्धतीने योग्य वाटतं त्या त्या पद्धतीने मेळावे घेऊन, मोर्चे काढून, धरणे देऊन आपण ओबीसी समाजाच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता पुढे यावं लागेल. आणि त्यातलाच एक प्रकार म्हणून इथे बहुतेक आपण सांगता त्याप्रमाणे मेळावा होत असेल, मी त्याचं स्वागतच करील. पण याच्यातनं माझा एकच आहे की समाजाचं मनोधैर्य वाढेल अशा प्रकारची भूमिका सर्व लोकांनी तिथे मांडायला पाहिजे.
ज्या पद्धतीनं दिशाभूल होते त्यामुळे नैराश्याचं वातावरण पसरत आहे, त्यामुळे आत्महत्या होत आहे. पण कुठेतरी हे नेते त्या आत्महत्यांना कारणीभूत आहे असं स्पष्ट आपल्याला वाटतं.
मी असं म्हणणार नाही, मी असं म्हणणार नाही, परंतु मी जे म्हटलं तुम्हाला की नेत्यांचं काम समाजाचं मनोधैर्य वाढविण्याचं असतं. कितीही संकट आलं तर त्या संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग असतात काय, आणि म्हणून बा तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता सक्षम आहोत, फक्त आमच्या पाठीशी राहा, एवढा जरी संदेश नेत्यांनी समाजामध्ये दिला तर समाजामध्ये आत्महत्यासारखे प्रकार घडणार भविष्यामध्ये घडणार नाही, याविषयी मी शाश्वत आहे.
एक जो मोर्चा आहे पुढच्या महिन्यात सकल ओबीसी समाजावर कोर्टात पण जाण्याच्या तयारीत आहे, पिटिशन दाखल करणार.
मी जाऊन मी स्वागतच करतो सर्वांचं. माझी पहिल्या दिवशीपासूनची भूमिका की ज्यांना ज्यांना ज्या ज्या माध्यमातून समाजावर अन्याय झाला असं वाटते त्या सर्व मार्गाचा अवलंब करावा, न्यायालयात जावं, सरकारशी चर्चा करावी, मोर्चे काढावे, धरणे द्यावे, निदर्शने करावे, मेळावे घ्यावे, पण संविधानिक आरक्षणाचं रक्षण करावं. याकरता त्यांना जे योग्य वाटते तो मार्ग त्यांनी अवलंबावा, मी त्याला कधी विरोध करणार नाही. फक्त माझा एकच संदेश राहील की समाजाचं मनोधैर्य या सर्व कार्यक्रमातनं वाढवा, त्यांच्यामध्ये नैराश्याची भावना निर्माण होऊ देऊ नका.
आज उपसमितीची जी बैठक आहे त्यामध्ये विशेष करून ओबीसी समाजाच्या मागण्या आहेत त्यांना पुरवणी मागण्याच्या माध्यमातून कसं पूर्ण करता येईल यावर चर्चा.
नक्की मी त्याचं स्वागत करीन. त्या दिवशी सुद्धा आपल्याला सांगितलं की आम्ही हे आंदोलन चौदा मागण्या घेऊन केलेलं होतं आणि त्या चौदा मागण्यावर ज्या ठिकाणी या राज्याचे माननीय मंत्री अतुलजी सावे साहेब आले होते, डॉक्टर परिणय फुके तिथे उपस्थित होते. आम्ही चौदाही मागण्या त्या शिष्टमंडळापुढे मांडल्या. त्याच्यावरती सविस्तर चर्चा झाल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं की यापैकी तुमच्या बारा मागण्या आम्ही मान्य करतो, दोन मागण्या ह्या धोरणात्मक निर्णयाच्या असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यासुद्धा आम्ही सोडवू. आणि त्याच्याकरता त्यांनी मुंबईला आमची बैठक सचिवांसोबत सविस्तर चर्चा करून त्या मार्गी लावण्याकरता बोलावली होती. त्या बैठक ती बैठक सुद्धा संपन्न झाली आणि अचानक दुसऱ्याच दिवशी मंत्रिमंडळ ओबीसी उपसमितीची बैठक होती. त्या बैठकीमध्ये सुद्धा आमच्या ह्या चौदा मागण्यांवर चर्चा झाली. संबंधित सचिवांना तशा प्रकारचे आदेश देण्यात आले असेल आणि आता त्याच्यावरती पुढे कशा मान्य करायचा, निधी कसा मंजूर करायचा हे आजच्या उपसमितीमध्ये चर्चा होऊन मी आला हमी आहे, मला विश्वास आहे की आमच्या ह्या मागण्या पूर्ण होऊन ओबीसी समाजाला न्याय मिळेल.
सर, किंवा नोंदी पाहण्यासाठी केला जाणार आहे,
कुणबी नोंदीसाठी.
नाही नाही हे बघा, आपल्याकडे मानवी दिनांक ठरविलेला आहे.
किती संयुक्तिक वाटतंय हे?
सदुसष्ट पूर्वी सदुसष्ट पूर्वी त्याच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर काय नोंद आहे ते ग्राह्य धरल्या जाते. काय आता इंग्रजाच्या काळामध्ये नोंदी असतील, पण तो त्यावेळेस तो कुठे राहत होते, महाराष्ट्रात राहत होते का? कारण नियम कसा आहे की सदुसष्ट पूर्वी पासून तो महाराष्ट्रामधला कायमचा रहिवासी असावा. भारतामध्ये इतर राज्यामध्ये जर नोंद असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. महाराष्ट्रामध्ये तशा प्रकारची नोंद पाहिजे.
त्या नोंदीचा काही फायदा होणार नाही असं वाटतं?
नाही, महाराष्ट्रामध्ये असेल तेव्हापासून तर मी आधी सांगितलं की वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक किंवा आता न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने जेवढे कागदपत्र अधिकृत घोषित केलेले आहे त्या अधिकृत कागदपत्रामध्ये तशी नोंद असेल तर नक्कीच त्याचा फायदा होईल आणि जर तशा प्रकारची नोंद नसेल तर त्याचा काही फायदा होणार नाही.
थोडं स्पष्टीकरण करून हवं आहे की खुल्या चर्चेचं आव्हान केलं होतं, पण तरीही ओबीसी नेत्यांनी, मी नाव घेत नाही, त्यांनी ते आव्हान स्वीकारलं नाही आणि ते आता आंदोलनाची भाषा करत आहेत. त्यामुळे कुठेतरी पॉलिटिकल स्पेस हा मुख्य हेतू आहे असं आपल्याला वाटतं.
तेव्हा असं असतं, राजकारणी लोकांना, मी डायरेक्ट आता आपल्यावर आपण विषय काढला म्हणून, राजकारणी लोकांना प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण दिसतं. मी राजकारणी नाही, मी समाजकारणी आहे. काय मी दहा वर्षापासून ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठी सातत्याने काम करतो आहे. सरकार कोणाचंही असो, मी ओबीसी समाजाच्या मागण्या राष्ट्रीय अधिवेशन घेऊन, राज्य अधिवेशन घेऊन, निदर्शने, धरणे देऊन मांडत असतो, चर्चा करत असतो आणि म्हणून आमचे अठ्ठावन्न जी आर शासनाला काढावे लागले, ज्याचा फायदा ओबीसी समाजातील विद्यार्थी, युवक आणि जनसामान्य माणसाला होतो आहे. आणि म्हणून मी नेहमी जी सत्य परिस्थिती आहे ती मांडत असतो. मागच्या वेळेस सुद्धा आपण सर्व विटनेस आहात की जेव्हा या अठ्ठावन्न लाख नोंदीचा खूप मोठा गवगवा केला जात होता की अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आणि एका घरचे चार आणि पाच, आता अडीच आणि तीन कोट मराठा व्यक्ती कुणबी होणार आणि ओबीसी मध्ये येणार. मी तेव्हा सुद्धा जबाबदारीपूर्वक वक्तव्य केलं होतं की याच्यातल्या नव्याण्णव टक्के नोंदी ह्या जुन्याच लोकांच्या आहेत, त्या काही नवीन नाही. आता नुकताच औरंगाबादच्या म्हणजे संभाजीनगरच्या आयुक्तांनी जी आकडेवारी डिक्लेअर केली त्यानुसार फक्त अठ्ठेचाळीस हजार नवीन नोंदी आहे, बाकी जुन्याच आहे. त्यांच्या लोकांना दोन लाख लोकांना प्रमाणपत्र दिले, पण व्हॅलिडिटी किती लोकांची झाली? आठ हजार. आठ हजार हे खरे आहेत ना, खोटे लोक कुठे आलेले आहेत? त्याच्यामुळे त्याचा ओबीसीच्या आरक्षणावर काही परिणाम झालेला नाही.